चला तर मंडळी, आज करूयात माझ्या आईच्या पद्धतीने मेथी तुपात न भिजवता परफेक्ट अशी मेथी लाडूची रेसिपी. हिवाळ्यामध्ये सांधेदुखीचा त्रास कमी होण्यासाठी आणि शरीराची ऊर्जा भरून काढण्यासाठी सर्रास आहारामध्ये मेथीचा वापर केला जातो. आता मेथीदाणे असेच खाऊ शकत नाही, म्हणून त्याच मेथीदाण्यापासून भरपूर असे हिवाळ्यामध्ये पदार्थ केले जातात आणि त्यातलाच आवर्जून घरोघरी केला जाणारा पदार्थ म्हणजे मेथीचे लाडू. तर आज आपण अचूक, प्रमाणबद्ध आणि अगदी सुटसुटीत असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता लाडू छान परफेक्ट होण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. वजनी आणि वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते देखील जरूर पहा. सुरुवातीला आपण जी वाटी निश्चित केली ना त्याच वाटीने पाव वाटी मेथीदाणे. प्रत्येकाच्या घरी वजन काटा नसल्याने मी वाटीच्या प्रमाणामध्येच सर्व साहित्याचं प्रमाण सांगणार आहे. आता त्याच वाटीने अर्धा वाटी काजू आणि बदाम. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव वाटीच्या निम्मी गोडंबी. आता तुम्ही म्हणाल गोडंबी म्हणजे काय? जो काळ्या रंगाचा बिबा असतो ना त्यातील आतील बी म्हणजेच गोडंबी. सांधेदुखीचा त्रास कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी आणि उष्ण असं हे ड्रायफ्रूट्स आहे. बदामाला तोडीस तोड देणारी गोडंबी असून कोणताही किराणा माल आणि ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये ही सहजपणे उपलब्ध होते. पाववाटी अळीव. हिवाळ्यामध्ये सर्रास करून अळीवाचे लाडू केले जातात आणि कंबरदुखीसाठी तर गुणकारी अशी आहे. पाववाटी जवस. आपण आपल्या चॅनलवरती जवसाची चटणीची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे, ती देखील जरूर पहा. साधारणपणे पोह्याच्या चमच्याने चार चमचे मेलन सीड्स म्हणजेच टरबूजाच्या बिया. ह्या टरबूजाच्या बिया देखील कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे उपलब्ध होतात. अर्धी वाटी बारीक खडे असलेला डिंक. आता डिंक घेताना खूप मोठे खडे असलेला अजिबात डिंक घेऊ नये. मी दाखवले ना त्याचप्रमाणे बारीकच खड्याचा डिंक घ्यावा. मोठा डिंक तुपामध्ये हवा तसा फुलत देखील नाही आणि लाडू खाताना तो एखादा डिंक तरी व्यवस्थित फुलला नाही ना तर कडक असा लागतो. एक वाटी खारीक पावडर. आता घरच्या घरी खारीक पावडर कशी करायची ना त्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. बाहेरील देखील खारीक पावडर तुम्ही वापरू शकता. आवर्जून सांगायचं म्हणजे ही खारीक पावडर मी मिक्सरलाच करून घेतलेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरच्या घरी न उन्हात वाळवता ही खारीक पावडर तयार होते.
अडीच वाटी किसणीने किसून घेतलेले सुके खोबरे. लाडू बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे ना त्या सर्व साहित्याचं प्रमाण अगदी मी सुटसुटीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता लाडू बनवण्यासाठी तुम्हाला वाटी आणि वजनी कोणतंही प्रमाण योग्य वाटतं ना त्या प्रमाणानुसार तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. अडीच वाटी रेग्युलर आपण चपातीसाठी जे गव्हाचं पीठ वापरतो ना ते घेतलेलं आहे. रेग्युलर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल ना तर गहू हलकेसे भाजून घेऊन नंतर गिरणीतून हलकेसे जाडसर दळून आणून ते लाडूसाठी वापरले तरीही चालेल. थोड्या प्रमाणात तुम्ही गहू भाजणार असाल ना तर मिक्सरला देखील छान बारीक असे वाटले जातात. आता दोन वाटी सुरीने बारीक चिरून घेतलेला गूळ. मी घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये दोन वाटी गुळाचं प्रमाण गोडीनुसार परफेक्ट असं आहे, परंतु तुम्ही ह्यापेक्षा जास्त गोड खात असाल ना तर थोडासा गूळ तुम्ही वाढवला तरीही चालेल. एक ते सव्वा वाटी साजूक तूप. लाडू करण्यासाठी मी सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. चला तर सर्व जिन्नस आता आपण एक एक करून भाजून घेऊयात. पुन्हा एकदा मी सर्व साहित्य भाजत असताना साहित्याचं प्रमाण सांगणारच आहे. मध्यम आचेवरती पाव वाटी मेथीदाणे हलकेसे भाजून घेऊयात. डाग लागेपर्यंत मेथी भाजून घेतली ना तर मेथीला हलकीशी कडवट अशी चव येते, त्यामुळे डाग लागेपर्यंत अजिबात मेथी भाजू नये. त्यानंतर लगेच आपण अडीच वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून ते देखील मध्यम आचेवरती सतत परतत छान भाजून घेऊयात. जसजसं आपण साहित्य भाजून घेतो ना तसतसं ते एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यावं. खोबरं भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत या ठिकाणी सुके खोबरे देखील भाजून झालेले आहे, ते देखील एका ताटामध्ये काढून घेऊयात. लगेच कढईमध्ये पाव वाटी एक ते दीड मिनटं आपण सुरुवातीला कोरडे जवस भाजून घेऊयात. अगोदरच भाजताना तूप टाकलं ना तर हवे तसे जवस अजिबात भाजले जात नाही, म्हणूनच हलकेसे भाजत जवस आल्यानंतरच त्यामध्ये एक चमचा तूप घालावे. तूप घातल्यानंतर लगेच काजू आणि बदाम घालून ते देखील जवसबरोबर हलकासा काजू आणि बदामाला डाग येईपर्यंत भाजून घेऊयात. जवस तडतडायला लागले ना तर समजायचं व्यवस्थित जवस भाजलेले आहे. समजा जवस व्यवस्थित भाजले नाही ना तर लाडू खाताना जवस कचकच असे लागतात. जवस आणि ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर पाव वाटी आळीव आणि पोह्याच्या चमच्याने चार चमचे घेतलेले टरबूजाच्या बिया देखील भाजून घेऊयात. लगेच तूप न घालता हलकेसे कोरडे एक ते दीड मिनटं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर तूप घालून छान खमंग असे भाजून घ्यावं. थंडीमध्ये आवर्जून आळीवाची खीर किंवा आळीवाचे लाडू देखील केले जातात.
तर या ठिकाणी आळीव आणि टरबूजाच्या बिया देखील छान भाजून झालेल्या आहेत. आता कढईमध्ये साधारणपणे एक ते दोन चमचे तूप घालून घेऊयात. आता गरम झालेल्या तुपामध्ये एक वाटी खारीक पावडर घालून ती देखील मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटे छान भाजून घेणार आहोत. उन्हात खारीक न वाळवता देखील छान घरच्या घरी मी खारीक पावडर केलेली आहे आणि कोणत्याही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवली ना तर आरामात सहा महिने टिकली जाते. अजिबात पावडरमध्ये कोणतीही जाळी देखील तयार होत नाही. खारीक पावडर देखील छान खमंग अशी भाजून झाल्यानंतर ती देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. भाजल्यानंतर पहा, सुरुवातीपेक्षा खारीक पावडरचा रंग बदललेला आहे ना. पोह्याच्या चमच्याने पाच ते सहा चमचे साजूक तूप छान गरम झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आपण डिंक देखील छान फुलवून घेऊयात. तूप व्यवस्थित गरम नसलं ना तर डिंक हवा तसा अजिबात तुपामध्ये फुलत नाही, म्हणूनच डिंक तुपामध्ये टाकण्यापूर्वी तूप व्यवस्थित गरम असायला हवं. डिंक समजा कच्चा राहिला ना तर लाडू खाताना देखील तो कडक असा लागतो, म्हणूनच डिंक छान खुसखुशीत होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यावा. अशा प्रकारे डिंक छान तुपामध्ये फुलला ना लगेच तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी अर्धा वाटी डिंक घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी सर्व अर्धा वाटी मी डिंक तळून घेतला. डिंक तळून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये अडीच वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, सुरुवातीला दोन ते तीन मिनिटे कोरडेच पीठ भाजून घ्यावे. अगोदरच तूप टाकलं ना तर गव्हाचे पीठ भाजायला खूप वेळ लागतो, म्हणून मी कोरडे गव्हाचे पीठ भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने सहा ते सात चमचे साजूक तूप घालून आता मंद ते मध्यम आचेवरती नऊ ते दहा मिनिटं खमंग असे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ जसजसं आपण भाजतो ना तसतसं त्याचा रंग आणि सुवास घरभर दळवळतो. जवळपास या ठिकाणी मी मध्यम आचेवरती दहा मिनिटे गव्हाचे पीठ खमंग असे भाजून घेतलेलं आहे. फक्त भाजत असताना सतत पीठ हलवून घ्यावे, नाहीतर गव्हाचं पीठ लगेच खाली लागलं जाईल. चला तर आता आपण हे पीठ एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. शेवटी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून नंतर त्यामध्ये गोडंबी घालून घेऊयात. आता गोडंबी देखील भाजण्यासाठी आरामात दोन ते तीन मिनिटे लागतात. छान आतपर्यंत गोडंबी तुपामध्ये भाजून घेतली ना तर गोडंबी खमंग अशी लागते. गोडंबी तुपामध्ये फ्राय करताना हलकंसं तूप काळपट असं होतं, म्हणूनच मी शेवटी गोडंबी तुपामध्ये फ्राय करून घेतली. भाजून थंड झालेले सर्व जिन्नस एक एक करून मिक्सरला वाटून घेणार आहोत. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये मी वेलची बारीक करून घेतलेली होती आणि त्याच भांड्यामध्ये भाजून थंड झालेली मेथी दाणे घालून छान बारीक असे वाटून घेतले.
मेथी लाडू करण्यासाठी मेथी पावडर अजिबात एक ते दोन दिवस तुपात भिजत घालण्याची आवश्यकता नाही. आता ही मेथी पावडर कशी वापरायची ना ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कळेल. आता मिक्सरच्या जारमध्ये जवस आणि ड्रायफ्रूट्स टाकून ते देखील अशा प्रकारे वाटून घेऊयात. अजिबात तेल सुटेपर्यंत सर्व जिन्नस मिक्सरला वाटू नयेत. खूप जिन्नस बारीक होईपर्यंत वाटून घेतले ना तर लाडू खाताना ते टाळ्याला चिकटतात. हलकेसे सर्व जिन्नस रवाळे असे वाटून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी गोडंबी देखील मी वाटून घेतली. त्यानंतर भाजून थंड झाल्यानंतर हातानेच हे सुके खोबरे मी कुस्करून घेतलेले आहे. समजा तुम्हाला हाताने कुस्करायचे नसेल ना तर थोडंसं मिक्सर चालू बंद करून मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. आता त्यामध्ये अळीव आणि भाजून घेतलेल्या टरबूजाच्या बिया घालूयात. तुपामध्ये फुलून घेतलेला डिंक अशा प्रकारे ग्लासच्या साहाय्याने ठेचून घेऊयात. तळलेला डिंक मिक्सरला फिरवला ना तर खूप जास्त डिंकाला तूप सुटलं जातं. रवा असा ग्लासने ठेचून घेतला ना तर लाडू खाताना डिंकाची खूप छान टेस्ट येते. दोन चमचे सुंठ आणि जायफळ पावडर, एक मोठा चमचा वेलची पावडर घालून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दाणेदार असे मेथीचे लाडू आवडत नसतील ना तर तुम्ही हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं मिक्सर चालू बंद करून मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. मेथीच्या लाडूचा अशा प्रकारे सारण करून ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं ना तर आरामात सहा महिने टिकले जाते, अजिबात खराब देखील होत नाही आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही त्यामध्ये गूळ घालून मेथीचे लाडू करू शकता. आता कढईमध्ये सुरीने चिरून घेतलेला दोन वाटी गूळ, सुरुवातीला आपण जी वाटी सर्व साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी निश्चित केली होती ना त्याच वाटीने मी दोन वाटी गूळ आणि पोह्याच्या चमच्याने दोन चमचे तूप घालून घेतलेले आहे. आता गुळाचा पाक न करता फक्त गूळ आपण वितळून घेणार आहोत. गूळ हलकासा वितळायला लागल्यानंतर लगेच त्यामध्ये मेथी पावडर घालून ती देखील गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गुळामध्ये मेथी पावडर घातल्यामुळे मेथीचा हलकासा कडूपणा कमी होतो आणि सर्व जिन्नसामध्ये मेथी देखील व्यवस्थित मिक्स होते. आता गुळाचा पाक न करता फक्त गूळ हा वितळून घ्यावा, ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. समजा चुकून तरी गुळाचा पाक झाला ना तर लाडू अजिबात वळता येणार नाही. तर गूळ अशा प्रकारे व्यवस्थित वितळून झाला ना लगेच हा गरम असतानाच मिश्रणामध्ये घालून घेऊयात.
गूळ वितळताना अजिबात एकही गुळाचा खडा राहता कामा नये. गूळ खूप गरम असल्यामुळे लगेच मिश्रणामध्ये हात न घालता कालत्याच्या साहाय्याने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अत्यंत महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण मिश्रणामध्ये गूळ घालतो ना, त्यापुढील सर्व प्रोसेस लगेच करून घ्यावी. जास्त वेळ लावला ना तर हवे तसे अजिबात लाडू वळता येणार नाही, कारण की मिश्रण खूप घट्ट व्हायला लागतं. हाताला सोसवेल इतपत मिश्रण थंड झालं की लगेच त्याचे लाडू वळून घ्यावेत. अजिबात ह्या प्रोसेससाठी जास्त वेळ लावू नये. इतकं करून देखील कधीकधी व्यवस्थित लाडू नाही वळता आला ना तर काय करायचं, हेच मिश्रण तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून नंतर त्यामध्ये गरम केलेलं तूप घालून देखील लाडू वळू शकता. पण एक मात्र चूक अजिबात करू नका, ती म्हणजे हे लाडूचं मिश्रण समजा तुम्ही गरम करून घेतलं ना तर अजून जास्त कडक होईल आणि अजिबात लाडू वळता येणार नाही. संपूर्ण लाडू एकाच आकाराचे होण्यासाठी छोट्या पळीमध्ये मी थोडं थोडंसं मिश्रण घेऊन अशा प्रकारे एक एक करून लाडू वळून घेणार आहे. परंतु मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये एकदा लाडू केले ना तर अजिबात कुठे देखील फसणार नाही. आणि मिश्रण ड्राय झाल्यानंतर काय करायचं ना ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व मिश्रणाचे पटापट लाडू वळून घेऊयात. जेवढा जास्त वेळ लावाल ना तेवढे हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं आणि हवा तसा अजिबात लाडू बांधता येणार नाही. तर ह्या थंडीमध्ये मेथी तुपात न भिजवता देखील फक्त एका दिवसात तुम्ही देखील माझ्या पद्धतीने मेथीचे लाडू करू शकता. महत्त्वाचं म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वाटी आणि वजनी प्रमाण देखील सांगितलेले आहे, ते देखील जरूर पहा. आणि तुम्हाला ज्या प्रमाणानुसार साहित्य घ्यायचं आहे ना त्या प्रमाणानुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता. माझ्या पद्धतीने एकदा लाडू केले ना दोन तीन महिने काय सहा महिने आरामात टिकले जातात, अजिबात ते खराब देखील होत नाही. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने एकदा हे मेथीचे लाडू करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मध्यम आकाराचे या ठिकाणी मी सर्व लाडू वळून घेतलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला तर तुम्हाला ह्या ठिकाणी मी एक लाडू फोडून दाखवते. या ठिकाणी पहा किती सुंदर असा हा लाडू झालेला आहे ना, अजिबात ड्राय देखील झालेला नाही. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.